Team Wipeout. Penta takedown. Team Wipeout.
तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत है फिर से आपका न्यू वीडियो में. बहुत दिनों के बाद अपन खेलने जा रहे हैं डो वर्सेस 48.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है.
अपने साथ है नीरज. हम होंगे दो बंदे और सामने होंगे 48. त्या 48ला मारून आपल्याला बुया करायचा आहे. मुश्किल आहे, पण आपण प्रयत्न करूया.
अच्छा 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 अच्छा, ठीक है, अच्छा.
चला तर भावांनो, आज आपण उतरले भीमाशक्ती, आपलं फेवरेट जागा झालेलं आहे भीमाशक्तीवर. आणि भावानो, इथं काळ कुत्रं नव्हतं, डुकार नव्हतं. मी वैतागलो आणि नीरजला म्हणलं, काढ गाडी भावा, पटकन बंदे हुडकून मारूया. मग काय, मी आणि नीरज निघालो. आम्हाला काय कामधंदा नव्हता, असं बोंबलून हिंडत होतो. तोवर अचानक आम्हाला दिसला एक बंदा आणि त्याच्या अंगावरती गाडी चढवली. अशा तऱ्हेने बॉडी बिडी शॉट आणि ते नॉक झालेला आहे. समोर अनेक त्याचा टीममेट आलेला आहे आणि पहिलं किल आपले झालेलं आहे. भावाने तर कंपाव अय्यो बापरे, हुकाव लावून आपल्या रोष करता आणि आपण हेडला हेड शॉट. तवर नीरजनं आपला किल आपला काय विषय काय या पब्लिक दर.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है.
आपला किल ढापलेला आहे नीरजने. काय विषय नाही, आपला भाई आहे. चला तर भावाने तो हिल will करून आलोय आम्ही आता शेवटी पीकवरती. पीकवरती आपल्याला कब्जा करायचा आहे. आपला लॉंग व्हिडिओ झालाय म्हणून आपण कट बीट करून जरा समजून घ्या भावांनो. सारे पीक फिरले तर बंदा दिसेना झालाय आपल्याला काय. ओ बापरे बाप, गाडीला कोण फायरिंग करतोय? अशा तऱ्हेने गाडी पळवतो आणखी पडी. अरे वड किरी वड घे कोपऱ्यात कुठं तरी, अरे मरील तुझ्या नादात. अरे नाही, मीच चालवतोय का गाडी? वय वाटतं मीच गाडी चालवतो. नाही, नीरज चालवायचा भावानो, म्हणूनच म्हणलं असा काय विषय होतोय. चला तर ओ बाप रे बाप, 136 हेड शॉट याला एक आणि त्याच्या टीममेटला बॉडी बिडी शॉट. त्याला पण आपण थोडासा गार केलेला आहे आणि तो बी अधूनमधून काय तर उचापत्या करण्याचा आपल्याला वेळ करायला लागलाय. त्याला पण आपण घेऊ शकतो. आपण हुकांग लावूया आणि आपण नॉक केलेला बंद्याला आपण पूर्णपणे घेतलाय. तरीच म्हणलं हा कसा अजून माकड तोंडे आपल्याला मारण्याचा प्रयत्न केलाय. थोडंसं आपण पुढे जाऊया आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करूया. आणि हा समोरच आपण माकड तोंडे आपल्या तोंडावरती आला भावानो आणि याला हेडशॉट दिलेला आहे आपण मस्तपैकी. जर भावानो तुम्हाला हेडशॉट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि आपले 22K लवकर पटकन करून टाका. मी बरेच दिवस झालो बघतोय आपले 22K पूर्ण होणार झाल्यात, काय करताय राव. आणि भावानो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या व्हिडिओमध्ये असा ना राडा, फुल राडा. फक्त आपली सुरुवात अशी फुसकी शॉट असते ना, तो काय बोलतात, फुसकी बॉम्ब सारखी झालेली आहे. आणि शेवटी धमाका तुमको बहुत बड़ा देखने को मिलने वाला है, इसलिए वीडियो को एंड तक देखो मेरी जानू.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
बरेच वेळ झालं आपल्याला त्या वरचा ना बंदा लयच पेडालाय भावानो. कशाला खेळा येतात मला कळत नाही. जात्यात वर लपत्यात आणि मारत्यात. आणि ते समोर मध्ये हे काय करतो, ह्याला थोडासा बॉडी बिडी दिला शॉट आणि बायचं कॅरेक्टर लावला ह्यानं. त्या वरच्या बंद्याला भिवून हे इथं लपलेला, म्हणजे आपल्याला फोकटचं किल भेटलेलं आहे बिटवा. इसका मतलब वो ऊपर के बंदे ने अपने को सहायता की है, म्हणजे मदत केली आहे थोडीफार. आणि आपल्या इथं अशा तऱ्हेने 4 किल. आणि त्याला वरून जरा डोंगरावरून जाऊन मारण्याचा प्रयत्न करूया. समोर अचानक बंद आलेला आहे आणि यानं ओ शॉर्ट गन आणि अशा तऱ्हेने ह्याला डोक्यात टन्नू नुसतं रेड डॉट. आणि ह्यानं बी बाय चालू केले
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लोंडा.
आणि ह्यानं बी बायांचं कॅरेक्टर लावलं. कशाला येता रे खेळायला असं घेऊन? किती मूड ऑफ होतो माहिती आहे का? ओ रे कोण आहे, हो कोण आहे? अरे नीरज बाळ, इथं हार्ट अटॅक यायची पाळी आलती बाळ, असलं कशाला करतोस उचापत्या नाही ती.
सुना क्या? ये भी मेरी गलती है.
भावानं आपल्याला कवर दिला. भेटतो थोडा वेळ, कोण आला आपल्या मागून ढुस करून. अशा तऱ्हेने थोडं गाडी घेतली आपण आणि लॉंग व्हिडिओ होतोय म्हणून जरा आपण कट करतोय. ह्या वेळी तुम्ही भावांनो सांभाळून घ्या. आणि भावांनो आपले इंस्टाग्रामची ID डिस्क्रिप्शनमध्ये जावा, फॉलो करा. आपण कॉमेडी व्हिडिओ बनवतोय. काय करता अजून बटन असेल तर बघा जावा. आणि आपण आलो भीमाशक्तीवर आणि तिथं झोनमध्ये आत येण्याचा प्रयत्न करतात काही बंदे, त्यांना आपण घेऊ शकतो का? हो घेणार ना भाई, नक्कीच घेणार, कारण की आपल्याकडे एके एके म्हणजे टॉप लेवल का काहीतरी मारलाय त्यानं भावानो सध्या. कॅरेक्टर स्किल ऑफ हाँ भाई, इधर बॉडी बिडी दे के उसका काम 25, इसी के साथ 6 किल का भाई ने रिकॉर्ड किया है, क्योंकि बहुत दिनों अपने किल नहीं हो रहे थे, इसलिए अपन ने किल करना चालू किया है. मतलब व्हिडिओ शेवट तक देखने का भाई लोग. एवढा कुत्र्या झुपला त्याला, फरक गाडी घेऊन पळाला शेवटी. थोड़ा अपने को नीचे जाके उसको मारना पड़ेगा, थोड़ी तकलीफ होगी मेरी जान, इसका गम हम सह लेंगे और अपन थोड़ा नीचे जाएंगे. रिस्की तो है लेकिन आपल्याला त्यांना मारायचं आहे काय बी करून,
आप ये बताओ कि मायावती के साथ हो या कांग्रेस या बीजेपी?
हम निष्पक्ष, हम किसी के साथ नहीं है.
खाओ माँ कसम.
कारण झोनमध्ये येऊन द्यायचं नाही आणि आपल्याला व्हिडिओसाठी किल महत्त्वाचे आहेत. 6 किल काय तुम्ही बघणार, 6 किल म्हणणार होत्या. चला तर भावानं बघू आता ह्या दोन बंद्यांना मारू शकतो का. लयच वाचालेत आपल्यापासून, पण यांना मारणार मी, शेवटी मारणार भावानं. झोनमध्ये येऊ देत नाही मी, शेवटी मेलो तरी चालेल झोनमध्ये, लेकिन त्यांना येऊ देणार नाही. आपल्याला नीरज देतोय साईडनं कवर, मग त्या साईडला नीरज आहे. हां बाहेर आलेला आहे बंदा, हुकांग लावलो आणि थोडा बॉडी बिडी शॉट आणि एक हेड शॉट पडलेला आहे. त्यातला एक का बंदे का आपण काम 25 किया आहे. अनेक बंदा आलेला आहे. शेवटी त्याने बी बायचा आत कॅरेक्टर लावलं आहे. रिवाय होते का नाही काय माहीत नाही मला, तरी बी आपण नॉक केला आणि झोन लयच कापतोय आपल्याला. आपण इथं झोनमधून निघूया. किल भेटलं तरी भेटलं, नाही भेटलं तर बाय चाळी चालूच आहे त्यांचे. हां भेटलेला आहे जर भावानो. असं तऱ्हेने 7 किल. ह्या गेममध्ये काय चाललंय काय भानगड कळत नाही भावानो. जो तू येतोय डेमेट्रिस वन यार, का रे भावा नीट खेळा ना भावानो. नॉक करते यार, रिवाय होत आहे आणि मागून काय तर आपल्याला पडलेले आहे. ते थोड्या वेळानं तुम्हाला नीट सविस्तर सांगतो काय आहे. डोक्याची दही झाल्या. समोर बंदा रश करतो, ह्याला बी दिला हेडशॉट दिला का? हेडशॉट दिला असेल वाटते मला, कारण की आज आपले चुकून लयच हेडशॉट बसत आहेत बाबा नो. म्हणजे तुम्ही बी आश्चर्य करत असाल, रित्या भाऊ काय विषय एवढे शॉट मारालाय. आणि भावानी BR रँकच आहे, तुम्ही म्हणत असाल बॅटल रॉय साधी लावलायस आणि आम्हाला गंडवालायस, असं काय नाही विषय भावानं, रँकच गेम लावल्या. आपलं चुकून हेडशॉट लागतात आधीमध्ये, ते बी तुम्हाला माहिती आहे. आणि एके असल्या म्हणजे टॉपचाच विषय असतो आपला, म्हणजे हवेतच असतो आपण एके आणि MP40. तर भावानं आपण चारी बाजून घेरलेलो आहे इथं, तेवढ्यात आपल्याला वरून काहीतरी फुटस्टेप येत आहेत आणि एक आलाय आपल्या अंगावरती आणि आपण त्याला घेतला शिंगावरती. भावानं कसं वाटलं ये मग जोडलं ना, <laughs> इतनी खुशी इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई, क्योंकि भाई लोग मेरे 10 किल मेरे आंखों देख के मेरे को विश्वास नहीं हो रहा, क्योंकि इतने दिनों के बाद मेरे 10 किल हुआ है. आश्चर्याची गोष्ट
अरे बस कर, रुलाएगा क्या?
मला वाटते. तर भावांनो अशा तऱ्हेने टॉप 10 झालेला आहे आणि आपल्याला राहिलेले काही 7 बंदे मारायचे, त्यातमध्ये मी आणि नीरज 2, म्हणजे बाकीचे 5 बंदे. समोर आपल्याला दिसलेले थोडीशी थर्ड पार्टी चालू आहे आणि इथं आपण बॉडी बॉडी शॉट दिलाय, तरी एक बंदा चुकलून गेलाय भूलभुलैयामध्ये आणि त्याने केलाय नॉक बंदा आणि त्याचा आपण किल टाकलेला आहे अशा तऱ्हेने. आणि भूलभुलैयामध्ये लपलेला बंद्याला थोडंसं प्लॅनिंग करून मारूया, थोडंसं आपण वेट करूया, कारण की आपल्याला बुया महत्त्वाचा आहे. बरेच 2-3 गेम खेळलोय पर बुया काय होणार झालाय आणि रस गेम प्ले तर लयच झालता, त्यामुळं आपल्याला बुया पाहिजे. नीरज तिकडे साईडला आहे, एक आलाय बाहेर आणि ह्याला हेड शॉट भावानो, MP40चा स्प्रे. आता फक्त राहिले 3 बंदे आणि मला वाटतं त्यांनी एका स्क्वॉडचे बंदे आहेत तिन्ही पण. समोर बंदा दिसलेला आहे आपल्याला, त्याला आपण लपून मारूया, त्याने काही आपल्याला अजून बघितला नाही आणि आपल्या तोंडावरती आला आणि भावाने दिला आपल्याला हेड, म्हणजे डोक्यात टन्नू तर ते बसणारच. अशा तऱ्हेने आपले झालेले आहेत भावाने 13 किल. राईट साईडनं आपल्याला पडते, आयुष्यपद लय डॅमेज झालाय, पहिला हिल करूया. तो बंदा एवढा पिडाला ना भावानं, कुत्र्यागत मला धुवायला लागलाय, का माझ्या मागं लागलाय, साधा ग्लुवल बी लावू दे ना कुत्र्यागत. भावाकडे 3 लेवलची चीप आहे वाटतं. अबे नीरज काय करून राहिला, तुझ्या समोर बंदा आहे, मला दे ना भाई कवर, कुत्रे के जैसे मार रहा है मेरे को, कवर दे उस साइड से भाई.
शेख, शेख कुछ कर यार, कुछ कर। अबे मकरानी डांस नहीं, मदद कर यार।
सर भावाने एक नीरजने एक को टपकाय आहे इथं, एकटा बंदा राहिलेला आहे आणि आपण दोघं आहे, म्हणजे बुया आपल्याला कन्फर्म झालेला आहे वाटतंय मला. आणि हो तर मला काय आज झोनमध्ये येऊ देणं झालाय, श्वास घेऊ देणं झालाय. अशा तऱ्हेने राहिलेल्या एका बंद्याला नीरजने मारलेला आहे आणि आपल्या बुया झालेला आहे. तर भावाने व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू, बाय बाय.